नमस्कार मंडळी, आज आपण हरितालिका या पवित्र व्रताबद्दल एक खास माहिती जाणून घेणार आहोत. या दिवशी स्त्रिया भगवान शिवशंकर व माता पार्वतीच्या आराधनेसाठी निराहार उपवास करतात. तर ह्या व्रतामध्ये साडीच्या रंगालाही खूप महत्त्व आहे. पारंपरिकरित्या हिरव्या रंगाची साडी सर्वात शुभ मानली जाते. हिरवा रंग हा समृद्धी, नवचैतन्य आणि सौभाग्याचे प्रतीक आहे. म्हणून ह्या दिवशी हिरवा रंग घातला जातो. तसेच पिवळा रंग पिवळा रंग हा आनंद आणि मंगल कार्याचे, लाल रंग हा सौभाग्य व शक्तीचे, तर गुलाबी रंग प्रेम आणि आनंदाचे प्रतीक आहे. म्हणून या हरतालिकेला हिरवा किंवा मंगलकारक रंगाची साडी परिधान करून आपण देवी देवतांची आराधना करा आणि आपल्या वैवाहिक जीवनात सौख्य, समृद्धी व सौभाग्य लाभा. श्री swamisamarth.